या रस्त्यात भ्रष्टाचार जर चालू असेल, सर्वात मोठा भ्रष्टाचार चालतो. पैसे खाऊ घातले जातात का पैसे खाल्ले जातात, ह्याच गोष्टी काही समजण्यात आलेत.
अतिशय निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे.
आता फुलचिंचोली आणि पाटकुला जोडणारा अ, रस्ता नाही, तर ह्या दोन्ही गावाचं नातं टिकवणारा हा रस्ता आहे.
दोन वर्ष झालं प्रमा मंजूर आहे.
तीन ते चार आमदारकी गेले असतील, खासदारकी गेले असतील आणि बाकीच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका ह्या वेगळ्याच. या रस्त्याची बनवण्याची एक्सपायरी डेट संपून गेलेली आहे.
उपोषणाला बसणार आहे आणि आत्मदहन करण्याचा इशारा पण दिलेला आहे. येत्या पाच एक दोन हजार सत्तावीस सव्वीसला आम्ही आत्मदहनचा इशारा पण देऊन लेटरवर कारवाई करा म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात पत्र सबमिट केलेलं आहे. परंतु कार्यकारी अभियंता यांच्या हलगर्जीपणामुळे हा रस्ता अद्यापही कुठल्याही परिस्थितीत
मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव, त्याचबरोबर सत्त्याण्णव तीस एकोणऐंशी तेवीस चौऱ्याऐंशी.
पाटकुल फुलचिंचोली रस्त्याचं काम हे अर्धवट झालेलं आहे किंवा जे झालंय ते पण व्यवस्थित झालेलं नाही. काय सांगायला यामध्ये? काय नाव आपलं?
<clears throat> Ganesh बाबा नामदे, पाटकुल ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच मी आहे. तर गेले दोन वर्ष झाले ह्या रस्त्याच्या प्रमाण निघलेल्या आहेत. प्रशासनाच्या व कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळं ह्या ह्या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे आणि प्रत्येक वेळोवेळी आम्ही विचारलं तर चालू आहे चालू आहे म्हणून सांगितलं जातंय, पण काम हे काही चांगलेलं नाही, चांगलं झालेलं नाही.
याच्यामध्ये कुठले काय सिमेंट बी दिसत नाही किंवा डांबर बी दिसत नाही किंवा जी खडी आहे ती बी फसकटलेली आहे. गाड्या जाताना पण थोडा त्रास होतोय.
ही <clears throat> bumper आला असेल किंवा कशानं आले काय की, पण ह्या डस्ट मिसळून ही खडी टाकलेलं आहे, जेणेकरून ह्या रस्त्याची अतिशय दूर दुर्घटना खराब आहे ह्या रस्त्याची, अशी परिस्थिती आहे. तर ह्या प्रशासनाने वेळोवेळी जागं होऊन कॉन्ट्रॅक्टरच्या मागे लागून हे काम व्यवस्थित करून घ्यावं ही माझी विनंती आहे.
काय सांगाल आपण या रस्त्याबद्दल?
हा रस्ता जो आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून मंजूर झालेला आहे. साधारणतः ह्या रस्त्याला दोन वर्ष झालं प्रमा मंजूर आहे, परंतु प्रशासनाच्या वेळोवेळी तक्रारी करूनही यावर कुणाचंही लक्ष नाही. कार्यकारी अभियंता आणि अधीक्षक अभियंता यांनाही लेटर दिलेलं आहे व जिल्हा अधिकारी यांनाही लेटर दिलं आहे आणि आम्ही उपोषणाला बसणार आहे आणि आत्मदहन करण्याचा इशारा पण दिलेला आहे. येत्या पाच एक दोन हजार सत्तावीस सव्वीसला आम्ही आत्मदहनचा इशारा पण देऊन लेटरवर कारवाई करा म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात पत्र सबमिट केलेलं आहे.
परंतु कार्यकारी अभियंता यांच्या हलगर्जीपणामुळे हा रस्ता अद्यापही कुठल्याही परिस्थितीत झालेला नाही आणि प्रत्येक वेळेस काम चालू आहे हे फक्त सांगितलं जातं, परंतु इतका निकृष्ट दर्जाचा हा रस्ता तयार झालेला आहे. त्याच्यावर किती मुलं जा येत करतात. झेडपीची शाळा आहे इथं, परंतु परंतु कुठलीही त्यांना दखल घेतली जात नाही. इतकी धूळ उडते, त्यांना प्रत्येक वेळेस सांगण्यात आलेलं आहे, परंतु नागरिकांना हे टाळाटाळ करून प्रशासन मूग गिळून गप आहे. याचं कारण काय अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. तरी आपण योग्य ती वेळी जिल्हाधिकारी कार्यालयाने योग्य त्यांच्यावर कारवाई आणि दंडात्मक कारवाई करावी ही विनंती आहे.
काय सांगाल आपण या?
खऱ्या अर्थाने हा पाटकुल ते फुलचिंचोलीला जोडणारा म्हणजे नुसता फुलचिंचोली आणि पाटकुलला जोडणारा रस्ता नाही, तर ह्या दोन्ही गावाचं नातं टिकवणारा हा रस्ता आहे. आणि हा रस्ता कंप्लीट एक तीन ते चार आमदारकी गेले असतील, खासदारकी गेले असतील आणि बाकीच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका ह्या वेगळ्याच. ह्या प्रत्येक वेळेस निवडणुकीच्या काळात ह्या रस्त्याला आश्वासन दिलं जातं, हा तुमचा रस्ता बनवूया, रस्ता बनवूया. पण आज कंप्लीट दोन वर्षापूर्वीपासून ह्या रस्त्यावर मुरुम टाकला जातोय आणि मुरुम टाकताना सुद्धा त्या रस्त्याच्या म म्हणजे रस्त्याखालची माती बगलेला केली जात नाही, तर त्या मातीवर तो मुरुम टाकला जातोय. आणि नंतरच्या काळात ह्याच्यावरून जड वाहनं गेली, ऊसाच्या असतील किंवा बाकी कुठली पण गेल्यानंतर तो रस्ता फसकतोय. आणि कंप्लीट आता ह्या ह्या रस्त्याची बनवण्याची एक्सपायरी डेट संपून गेलेली आहे. आणि नंतर हा मुरुम जो टाकलाय हा दीड महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला नुसता मुरुम टाकलाय. ह्याच्यावरून इथली शाळेची लेकर जातात, लेकर जातात म्हणजे त्यांच्यापाशी दुसरा पर्याय नाही की त्यांच्याकडे सायकल असते, पण त्यांना सायकलीवर बसून जाता येत नाही, तर ती सायकल त्यांना हातात घेऊन जावं लागते. आणि एखादं जर कुटुंब एखादी गाडीवर जात असताना एखादी फॅमिली त्यांना त्या रस्त्यावरून जाता येत नाही, तर ती गाडी घसरती, एखादं लहान मूल त्या गाडीवर पडतं, ह्याचा कोण विचार करत नाही. इथलं प्रशा प्रशासन या गोष्टीला जबाबदार आहे का? मग नक्की कोण जबाबदार आहे? ह्याच्याकडे कोण लक्ष देणार? हे पाटकुलचा आणि फुलचिंचोलीला जोडणार जोडणारा रस्ता हा बेवारस झाला काय? ह्या बऱ्याचशा गोष्टी इथल्या गावकऱ्यांच्या आणि वाटसुरांच्या मनामध्ये येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथं सातपुते वस्ती म्हणून नावाजलेली एक शाळा आहे. त्या शाळेमध्ये जवळपास दीडशे ते दोनशे विद्यार्थी इथे शिकत आहेत. तर त्या शाळेला शाळेमध्ये मध्यंतरी जेवणाची सुट्टी झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना जो शाळेकडून खाऊ वाटप केला जातो, ह्याच रस्त्यावर म्हणजे ह्या रस्त्याला चिटकून असलेली सातपुते शाळा, जिनं जिल्ह्यामध्ये वस्ती शाळा म्हणून कितीतरी वेळा एक नंबरचं बक्षीस मिळवलेलं आहे. त्या शाळेमध्ये जवळपास दीडशे ते दोनशे विद्यार्थी आहेत. तर ती शाळा ह्या रस्त्याला चिटकून असल्यामुळं, ह्या रस्त्यालगत असल्यामुळं मध्यंतरी त्यांची जेवणाची सुट्टी झाल्यानंतर त्यांच्या जेवणावर इथल्या रस्त्याची धूळ जाऊन बसते. मग त्या विद्यार्थ्यांनी खायचं का न खायचं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मग त्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याबरोबर इथल्या नागरिकांचं ते आरोग्य धोक्यात आहे. इथल्या लेकरांना शाळेच्या ह्या रस्त्यावरून जाता येत नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी इथल्या गावकऱ्यांच्या मनात अ, प्रश्न निर्माण करतात. शासनानं या रस्त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि इथले आमदार, खासदार हे जे काय आहेत यांनी सुद्धा या रस्त्याकडे लक्ष देऊन इथल्या कलेक्टर साहेबांकडे ह्या रस्त्याची तक्रार पाठवावी आणि ह्या रस्त्यात भ्रष्टाचार जर चालू असेल तर त्या पण गोष्टीकडे लक्ष द्यावं. नुसत्याच निवडणुका आल्या की समोरच्या उमेदवारावर टीका करायची आणि कामाकडे दुर्लक्ष करायचं, ह्या गोष्टीकड ह्या गोष्टीचा विसर न पडू देता प्रत्यक्ष कामाची पाहणी करावी आणि काम प्रत्यक्ष मजबूत बनते का नाही ह्या पण गोष्टी अ, पाहिल्या जाव्या. का इथे सर्वात मोठा भ्रष्टाचार चालतो, पैसे खाऊ घातले जातात का पैसे खाल्ले जातात, ह्याच गोष्टी काही समजण्यात आलेत. त्यामुळं पालकमंत्री असतील किंवा इतर कोण पक्षात बसणारे किंवा सत्तेत बसणारे या लोकांनी सुद्धा या रस्त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.